आपल्या हटके स्टाईलने गाणं म्हणणाऱ्या आणि प्रेक्षकांच्या हृदयावर आजही अधिराज्य गाजवणाऱ्या गायिका म्हणजे Asha Bhosle. Asha Bhosle यांचं आयुष्य हे संघर्षमय होतं. आपल्या आयुष्यात आलेले अनेक वादळं त्यांनी अगदी लिलया पेलली. आज या व्हिडिओमध्ये आपण Asha Bhosle आणि पंचमदादा यांच्यातील प्रेम आणि त्या प्रेमाचं रूपांतर लग्नात कसं झालं हे आपण बघणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. Asha Bhosle आणि rahul dev burman यांच्यात प्रेम होतं, पण या प्रेमाचं रूपांतर लग्नात होण्यासाठी काहीसा वेळ लागला. Asha Bhosle यांचं पहिलं लग्न गणपतराव भोसले यांच्याबरोबर झालं. एकोणीसशे सहासष्ट मध्ये गणपतराव भोसले यांचं निधन झालं. यामुळे Asha Bhosle एकट्या पडल्या होत्या. Asha Bhosle आणि पंचमदादा यांची भेट एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान एका कामाच्या निमित्ताने झाली. पंचमदा हे यशस्वी संगीतकार होते. पंचमदादा यांनी देखील पहिले लग्न रीटा पटेल यांच्याशी केलेलं होतं, पण नंतर त्यांचा घटस्फोट झाला. दोघांच्याही आयुष्यात एकटेपणा आला होता. पंचमदादा आणि Asha Bhosle या दोघांनाही जोडीदारापासून विभक्त होण्याचा अनुभव होता आणि वेदनाही माहिती होत्या. Asha Bhosle आणि पंचमदा या दोन महान व्यक्तिमत्वांच्या आयुष्याचा धाग्याची वीणा संगीताने बांधली गेली. एके दिवशी पंचमदा यांनी Asha Bhosle यांना लग्नासाठी विचारणा केली, पण आशाताईंनी लग्नाला स्पष्ट नकार दिला. खरं तर पंचमदा Asha Bhosle यांच्यापेक्षा सहा वर्षांनी लहान होते. मात्र कालांतराने आशाताईंनी लग्नाला होकार दिला, परंतु पंचमदा यांच्या आईचा या लग्नासाठी विरोध होता. पण हा विरोध कालांतराने मावळला आणि एकोणीसशे ऐंशी साली पंचमदा आणि आशाताईंचं लग्न झालं. पंचमदा यांनी लता दीदींकडे एक अनोखी भेट मागितली. लता दीदींच्या म्हणण्यानुसार जेव्हा पंचमदा आणि आशाताईचं लग्न झालं तेव्हा पंचमने मला सांगितलं की आम्हाला तुझ्याकडून कोणतंही महागडं गिफ्ट नकोय, काही द्यायचं असेल तर माझ्यासाठी एक समुपदेश पत्र लिही आणि त्यावर सुंदर वैवाहिक जीवनासाठी मी काय करायला हवं आणि काय करू नये ते मला सांग. पंचमदा यांनी लता मंगेशकर यांचं ते पत्र आयुष्यभर जपून ठेवल्याचं लता मंगेशकर यांनी सांगितलं आहे. जीवापाड एकमेकांवर प्रेम करणारे पंचमदा आणि Asha Bhosle यांचं वैवाहिक आयुष्य फक्त चौदा वर्षांचं. चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी अवघ्या चोपन्नव्या वर्षी पंचमदा यांचं हृदयविकारानं निधन झालं आणि ते आशाताईंपासून कायमचे दुरावले. आशाताईंचं वैवाहिक जीवन हे अल्पजीवी होतं. पहिल्या पतीच्या निधनानंतर पंचमदा त्यांच्या आयुष्यात आले आणि अवघ्या चौदा वर्षांनंतर त्यांना वैधत्व आलं. मात्र आजही नव्वद वर्षाच्या चिरतरुण गायिका आपलं वैयक्तिक दुःख बाजूला ठेवत नव्या गायकांना मार्गदर्शन करत आहेत. कलाकाराचं आयुष्य हे कलेमुळे काहीशा प्रमाणात झाकोळतं आणि आशाताईंसारखी गायिका महाराष्ट्राच्या मातीत जन्माला येणार हे महाराष्ट्राचं भाग्यच म्हणावं. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.